दोन हजार चोवीसला सत्यशोधक नावाचा मराठी भाषेतील चित्रपट महाराष्ट्रातील तमाम चित्रपटगृहामध्ये प्रदर्शित झालेला आहे. मी बरेचदा असा विचार करत होतो की मला जेव्हा संधी मिळेल तेव्हा ज्योतिराव फुले आणि त्यांच्या चळवळीवर जरूर पिक्चर बनवला जाईल आणि आम्ही त्यासाठी पुढाकार घेऊ. परंतु लेखक दिग्दर्शक निलेश जडमकर यांनी ह्या कामासाठी पुढाकार घेतला आणि सत्यशोधक या नावाचा पिक्चर त्यांनी बनवला. तो ज्योतिराव फुलेंच्या जीवन संघर्षावर आधारित आहे. ज्योतिराव फुलेंनी जो एकोणीसव्या शतकामध्ये संघर्ष केला, वर्णव्यवस्थेच्या आधारावर, जातीव्यवस्थेच्या आधारावर, अस्पृश्यतेच्या आधारावर, स्त्रियांवर शूद्रत्व थोपण्याच्या आधारावर जो वर्चस्व निर्माण करण्याचा प्रयत्न या देशातील एका विशिष्ट जातीच्या लोकांनी केला, त्यांच्या विरुद्ध ज्योतिराव फुलेचा हा संघर्ष होता. महाराष्ट्रातील आजच्या तारखेला जे बहुजन समाजाचे लोक आहेत, मूळ निवासी बहुजन समाजाचे लोक आहेत, जे शिकलेले तरुण लोक आहेत, त्यांना जे आज अधिकार उपभोगायला मिळत आहेत त्याचं मूळ श्रेय खास करून शिक्षण घेण्याच्या बाबतीतलं हे ज्योतिराव फुलेंचं आहे. हे श्रेय त्यांना द्यावंच लागेल. परंतु आजच्या तरुणांना त्या बाबतीमध्ये माहिती नाही. ह्या पिक्चरला जर त्या तरुण लोकांनी बघितलं तर त्यांना त्या चळवळीचा मूळ अभ्यास करण्याची, ते डॉक्युमेंट बघण्याची, जीवनचरित्र वाचण्याची, त्यांचं साहित्य वाचण्याची आवश्यकता राहणार नाही. इतका महत्त्वपूर्ण पिक्चर निलेश जलमकर यांनी बनवलेला आहे. त्याबद्दल मला मनापासून त्यांना धन्यवाद द्यायचे आहे की जे काम आम्ही करायचा विचार केला होता ते काम त्यांनी अगोदरच करून टाकले. तेव्हा ह्या कामामध्ये आम्ही त्या सर्व लोकांना, याच्याशी निगडीत असणारे निर्माते सुनील शेळके व त्यांचे सहकारी प्रेम प्रवीण गायकवाड यांनी सुद्धा ह्या कामामध्ये हातभार लावल्याचं कळते. ते त्यांनी निश्चितपणे ते केलं असेल, मदत केली असेल. आणि आज या परिस्थितीमध्ये तो पिक्चर महाराष्ट्राच्या सर्व सिनेमा हॉलमध्ये दाखवला जात आहे. पाच जानेवारी पासून तो प्रदर्शित करण्यात आलेला आहे. मी महाराष्ट्रातील तमाम बहुजन समाजातील लोकांना, तरुणांना हा पिक्चर कुटुंबासहित जाऊन बघावा आणि तो आपल्या घरी आणून बघू नये. कुटुंब त्यांनी कुटुंबासहित सिनेमा हॉलमध्ये जाऊनच बघावा. म्हणजे सिनेमा बनवणाऱ्या लोकांचं एक प्रकारे आपण सहकार्य करत आहोत, मदत करत आहोत. म्हणजे भविष्यामध्ये अशा लोकांच्या माध्यमातून चांगल्या प्रकारचे पिक्चर बनवले जातील असं प्रोत्साहन सुद्धा त्या माध्यमातून लोकांना दिलं जाईल. हे काम आपण जर कुटुंबासहित जाऊन बघितलं तर निश्चितपणे होईल. तेव्हा मी मूळ निवासी बहुजन समाजाच्या लोकांना आग्रहाची विनंती करतो की हा पिक्चर ज्या पद्धतीनं बनवण्यात आलेला आहे, ज्या पद्धतीनं तो प्रदर्शित करण्यात आलेला आहे, ज्या पद्धतीनं त्याचं डायरेक्शन आहे, अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. त्यामुळे मी त्या पिक्चरची प्रशंसा करतो. केवळ प्रशंसा करून न थांबता आमच्या चळवळीचे जे कार्यकर्ते आहेत त्या चळवळीच्या कार्यकर्त्यांनी ह्याचा आपापल्या भागामध्ये प्रचार करावा, मौखिक प्रचार करावा, त्यांनी आपला व्हिडिओ तयार करून प्रचार करावा आणि महाराष्ट्रातील वेगवेगळ्या सिनेमा हॉलमध्ये लोकांनी सामूहिकपणे जावं, बघावं, अशी मी त्या सर्व लोकांना विनंती करतो. त्याचबरोबर महाराष्ट्र सरकारने त्या पिक्चरला विशेष सवलत देण्याचा जो काही निर्णय घेतला त्याबद्दल त्यांचा पण धन्यवाद आहे. पण तेवढंच करून त्यांनी थांबू नये, तर त्यांनी महाराष्ट्रामध्ये शाळेतील विद्यार्थ्यांना, शिक्षण क्षेत्रातील विद्यार्थ्यांना, शिक्षण संस्थांच्या लोकांना निश्चितपणे प्रोत्साहन देऊन तो पिक्चर बघायला सरकारने आदेश काढावा, म्हणजे जेणेकरून मोठ्या प्रमाणामध्ये ज्योतिराव फुल्यांना खऱ्या अर्थाने आदरांजली वाहिल्यासारखं होईल असं मला वाटते. या निमित्तानं मी एवढंच बोलेन. धन्यवाद.